नमस्कार मैत्रिणींनो, सातव्या माळेला काल रात्रीची पूजा करण्याची पद्धत आहे. काल रात्रीचं महत्त्व काय आहे? नऊ दुर्गापैकी एक रूप आहे, सातवी शक्ती मानली जाते, जी अंधार, भय, वाईट वाईट शक्तीचा नाश करते. तिचं रूप जरी महाभयंकर असलं तरी ती शुभ फळ देणारी कालरात्री आहे. तिला शुभंकरी म्हटलं जातं. तिच्या भक्तांचे संकट दूर करते, आसुर शक्तींचा नाश करते. कालरात्रीची कथा दुर्गा शक्तीमध्ये उल्लेख केला आहे. कालरात्रीचं स्वरूप असं आहे, देवीचं रूप भीषण आहे, पूर्ण रक्ताने माखलेले आहे, काळ्या रंगाचे असून तिचे केस विखुरलेले आहे. तिचे डोळे हे ब्रह्मांडा इतके मोठे गोल आहे. तिच्या श्वासातून अग्नी बाहेर पडत आहे. काल रात्री देवीचं वाहन गाढव आहे. हे देवी काल रात्रीचं झालं. सर्वात आधी सकाळी स्नान झाल्यानंतर घटाची पूजा करायची आहे. हळद कुंकू अर्पण करायचे आहे. आरती झाल्यानंतर घटाला थोडंसं पाणी अर्पण करा. हे करून झाल्यावर दुपारानंतर फुलोरा केला जातो. काही ठिकाणी षष्टीला फुलोरा अर्पण केला जातो. सप्तमीला तुमच्या घरातील कुल देवी कुलस्वामिनीची तुम्ही खणा नारळाने ओटी भरा. देवी देवीला जो काही मानपान द्यायचा आहे तो करा. कडाकण्या केल्या जात्या. काही ठिकाणी फुलोरा चढवला जातो. देवीला फुलोरा फुलोरा खात नाही. देवीच्या अवतीभोवती ज्या स सेवेकरी तिच्या सख्या आहे त्या सूक्ष्म रूपाने कडाकण्या ग्रहण करतात. फुलोरा हा सप्तमीला अर्पण करायचा आहे.